नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, किरण बगाडे. किरण बगाडे यांनी जावली तहसीलदार सौ व सहाय्यक पोलीस निरीक्षक मेढा यांना निवेदनाद्वारे केली मागणी. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण देशाला संविधान दिले. संविधानाचं संरक्षण करणे प्रत्येक नागरिकांची नैतिक जबाबदारी आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, महापुरुषांची विटंबना, संविधानाची विटंबना हे सातत्याने घडत आहे. त्याच संविधानामुळेच नागरिकांना हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले आहे. त्याच संविधानावर आज संपूर्ण देश चालतो. मात्र परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाची प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या त्या माथेफिरूचे कृत्य निंदनीय आहे. त्याच्या पाठीमागे मास्टरमाइंड कोण आहे याचा पोलीस प्रशासनाने तपास करावा व अशा प्रवृत्तींना जागीच ठेचून काढावे व त्याच्यावर कठोर कारवाई करावी. यावेळी निवेदन देताना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष आयु किरणदादा बगाडे, प्रवीण चव्हाण, सयाजी भिसे, सूरज भिसे, सूरज चव्हाण, अमोल गंगावणे, रोहित परिहार, सूर्यकांत जाधव, जितू सोनावणे, शंकर भिसे व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
त्याच्यावर तात्काळ यांच्यावर कारवाई करावी. जे काही माथेफिरू आहेत त्यांना कारवाई करून त्यांना भविष्यकाळामध्ये अशी कोणती घटना घडणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलित समाजाचे नसून हे संविधानाचे निर्माते आहेत आणि त्या संविधानाचे निर्माते असल्यामुळं त्यांच्या संविधानाचं रक्षण ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळात जर अशा घटना घडत राहिल्या तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आम्ही तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन छेडणार आहे. या निमित्ताने एवढा इशारा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.